नमस्कार मंडळी, मुळा फक्त आपण तोंडी लाव लावायला आणतो, पण मुळ्याची भाजी बनवून कधी खाल्ली आहेत का? नसेल खाल्ली तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. झटपट होणारी भाजी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. सगळे विटॅमिन भेटलेच पाहिजेत. हे नाही खाणार ते नाही खाणार असं केलं तर विटॅमिन भेटणार नाहीत आपल्याला. तर बघू शकताय मस्त अशी चटपटीत भाजी झालेली होती, जरा झणझणीतच केली होती मी इथं. तर बघू शकताय मस्त अशी मुळ्याची भाजी बनवण्यासाठी मी अख्खा मुळा आणि त्याची जे भाजी किंवा पानं असतात ते सुद्धा या ठिकाणी वापरलेली आहे. तर इथं मी सर्वात अगोदर मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला, किंवा ठेचा वाटून घ्यायचा आहे हिरवी मिरचीचा. तर लसूण घेतलेले आहे दहा बारा पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि पाच सात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता याला भरडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरला आपल्याला. मस्त असं वाटून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथं मी पानासकट ही पानांसकट ही भाजी घेतलेली आहे. पानं पानं आता तोडून घेणार आहे मी याचे आणि पाठचा पुढचा भाग मुळ्याचा कट करून घेणार आहे आणि मुळा पण बारीक साईजमध्ये कापून घ्यायचा आहे. आणि आता ही भाजी मी आर अगोदर धुवून घेतली नाही, तर काप कट केल्याच्या नंतर कापून घेतल्याच्या नंतरच मी ही भाजी धुवून घेणार आहे. तर अर्धवट किडे वगैरे खाल्लेले जर पाने असतील तर ते टाकून द्यायचे आहेत आपल्याला, ते घ्यायचे नाहीत, स्वच्छ निवडून भाजी घ्यायची आहे. आता मुळासुद्धा मी बारीक साईजमध्ये कापून घेणार आहे आणि मुळा वेगळा धुतलेला आहे आणि मुळाचे जे पाने आहेत ते वेगळं धुतलेलं आहे, कारण जे पानांना माती लागलेली असते ते खालच्या तळाला जाऊन बसते आणि वरच्यावर आपल्याला भाजी घ्यायची असते. मग मुळात जर त्याच्यामध्ये मिक्स केला तर मुळा खालच्या बाजूला जाऊन बसतो, म्हणून मी अलग अलगच धुवून घेतलेलं आहे. तर एक दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता इथं प आता मुगाची जे डाळ असते ना ते डाळ टाकून करणार आहे मी. अर्धी वाटी इतकं डाळ घेतलेलं आहे, स्वच्छ त्याला पण धुवून घेतलेलं आहे एक दोन पाण्यानं. आणि आता इथं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचा प्रमाण थोडासा कमीच ठेवलेला आहे मी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी मस्त तडतडू द्यायचं आहे आणि आपण जो मसाला वाटून घेतला होता तो आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. तर याच्यामध्ये लसूण आणि अद्रक असल्यामुळं थोडंसं फ्राय करायचं आहे याला, म्हणजे जेणेकरून कच्चेपणा गेला पाहिजे याच्यामधला. तर बघू शकताय मी मस्त असं इथं भाजी घालून घेत आहे. तर मुळासुद्धा आत्ताच घालायचा आहे. बरं, आता ह्या भाजीमध्ये पाणी वापरायचं नाही आपल्याला. मुळ्याच्या भाजीला आणि मुळ्यालाच खूप सारं पाणी सुटलेलं असतं, नंतर पुढं चालून तुम्हाला दिसणारच आहे याच्यामध्ये. तर डाळसुद्धा आत्ताच टाकून घेतलेली आहे, खालीवरी करून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव करायचं आहे थोडंसं. आता एकजीव करून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्त हाय करायची नाही. तर चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. वरती झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातली डाळ वगैरे मऊ पडेल. बघू शकताय पाण्याचा प्रमाण वापरलेला नाही तरीसुद्धा इथं पा पचपचीत दिसत आहे भाजी आपली. तर आता इथं झाकण उघडून याला परत एकजीव करायचा आहे. असं एक सात ते आठ मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. डाळ मस्त अशी मऊ पडली की, मुळा मऊ पडला की याच्यामधला मग भाजीतलं पाणी आटवू द्यायचं आहे आणि मग याला बाजूला काढून द्यायचं आहे. बघू शकताय साधी सोपी रेसिपी आहे, साधी सोपी भाजी आहे, चवीला खूप छान लागते. मस्त मी डब्यासाठी बनवली होती तर सगळ्यांनाच खूप आवडली आहे. नक्की ट्राय करा. आता हळद घालून मी थोडंसं एकजीव करत आहे, बाकीचं काहीच याला लागणार नाही. या भाजीला जास्त तामझाम करायची गरज नाही, झटपट होणारी भाजी आहे आणि चवीलाही छान लागते. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. आता सात ते आठ मिनिटांनी भाजी आता रेडी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही मस्त पाणीसुद्धा सुकलेलं आहे याच्यामध्ये. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.